इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण यावर आज राजकीय चर्चा रंगतेय. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनीही यावर मोठं विधान केलंय. माझ्यासमोर माझा देश आणि माझा महाराष्ट्र आहे. नेतृत्वाबाबत मी कोणतंही स्वप्न पाहत नाही असं उद्धव ठाकरेंनी आज Delhi त स्पष्ट केलंय. मात्र इंडिया आघाडीचा चेहरा हा ठरवावाच लागेल असं विधानही ठाकरेंनी केलंय.
मी कोणत्याही हरभऱ्याच्या झाडावर चढणाऱ्यांपैकी नाही, कारण तुम्हाला कल्पना आहे की मी मुख्यमंत्रीपदसुद्धा मला ते जबाबदारी म्हणून स्वीकारावं लागली आणि जेव्हा मला कळलं तेव्हा मी ते एका क्षणात सोडून दिलं. त्याच्यामुळे मी कोणती अशी वेडीवाकडी स्वप्न नाही. माझ्यासमोर माझा देश आहे, माझा महाराष्ट्र आहे आणि त्या देशातली जनता, शेवटी ती जनता आपल्याकडे बघते. आम्ही आमची स्वप्न घेऊन व्यक्तिगत मला पंतप्रधान व्हायचं आहे, उपयोग काय? जनतेला मी हवा की नको? मी म्हणजे ज्याला पाहिजे असेल तो. अगदी मोदीजींच्या समोर चेहरा हा एक विषय असला तरी देखील ह्या आघाडीला आता कोणीतरी एकत्रित एक समन्वयक म्हणा, निमंत्रक म्हणा, त्याच्यानंतर जर शक्य असेल आत्ता एवढ्यामध्ये तर एखादा चेहरा आपल्याला ठरवता येतो का, त्याचाही विचार आज नाही तर उद्या हा करावा लागेल.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee 24 taas.